Kumbh Rashi november दोन हजार पंचवीस मासिक Rashi bhavishya. Kumbh Rashi नोव्हेंबर महिना आता सुरू होणार आहे आणि या महिन्यात ग्रह आणि ताऱ्यांची हालचाल तुमच्यासाठी अत्यंत शुभ मानली जात आहे. ज्योतिषशास्त्रानुसार नोव्हेंबरमध्ये करिअर, व्यवसाय आणि आर्थिक आघाड्यांवर प्रचंड फायदा होऊ शकतो. तुमचे काम बऱ्याच काळापासून प्रलंबित असेल त्यांचे काम नोव्हेंबरमध्ये लवकर पूर्ण होऊ शकते. चला तर मग जाणून घेऊया नोव्हेंबर महिना हा Kumbh राशीसाठी कसा असणार आहे. Kumbh Rashi या महिन्यात तुम्हाला तुमच्या कामाबद्दल उत्साही वाटेल. जर तुम्हाला गूढशास्त्रात रस असेल तर या काळात तुम्हाला एक नवीन यश मिळेल. प्रतिकूल परिस्थितीतही विनम्र राहण्याचा प्रयत्न करा आणि विश्वास निर्माण करण्यासाठी तुमचे वचन पूर्ण करा. शिवाय हा महिना तुमच्या व्यवसायासाठी सकारात्मक आहे. सोळा नोव्हेंबर नंतर तुमच्या वडिलांचे किंवा जोडीदाराचे मत तुम्हाला करिअर किंवा व्यवसायाच्या बाबतीत फायदेशीर ठरेल. म्हणून कोणताही निर्णय घेण्यापूर्वी सल्ला घ्या. वेळेवर तुमचे वचन पूर्ण करण्यासाठी तुमच्या कामाकडे लक्ष द्या. तुमचे कठोर परिश्रम आणि समर्पण तुमच्या वरिष्ठांना आवडेल. नोकरी बदलण्याचं ताण घेऊ नका. Kumbh Rashi नोव्हेंबरमध्ये जुन्या पद्धती सोडून देण्याची वेळ आली आहे. परंपरा अद्ययावत करा आणि तुम्ही जे करत होता ते आता तुमच्या जीवनात लागू करण्यासाठी नवीनता आणा. नवीन सवयी निर्माण करण्याचा कोणताही योग्य किंवा चुकीचा मार्ग नाही, परंतु सुधारणेसाठी मोकळे राहा. Kumbh Rashi हा असा महिना आहे जेव्हा तुम्ही कोणत्याही अपूर्ण अपेक्षा सोडून देता, विशेषतः जेव्हा ते तुमच्या मूळ कुटुंबाशी संबंधित आणि कर्तव्याबाहेर त्यांनी काय करावे असे तुम्हाला वाटते. वृश्चिक राशीतील अमावस्येमुळे तुम्ही तुमची ऊर्जा तुमच्या कामात सकारात्मक पद्धतीने गुंतवू शकता. तुमच्या करिअरमधील असे क्षेत्र तुम्हाला सापडेल जे तुमच्यासाठी चांगले असू शकते आणि आता ते क्षेत्र गाठण्याची वेळ आली आहे. तुम्ही स्वतःवर प्रेम आणि सेवा यांचा समतोल साधायला शिकता. या वर्षाच्या सुरुवातीला नवीन मित्र कसे बनवायचे, इतरांना खुश करण्याच्या दबावापासून स्वतःला कसे मुक्त करायचे आणि तुमचा आवाज कसा शोधायचा हे शिकण्याची परीक्षा होती. आता तुमचे प्राधान्यक्रम ठरवण्याची वेळ आली आहे. तुमच्याकडे असे काही आहे ज्याकडे तुम्ही दुर्लक्ष करत आहात. तुम्ही स्वतःची चांगली काळजी घेता का? तुमच्या गरजा पूर्ण करणे किती महत्त्वाचे आहे हे तुम्ही शिकलात तरीही ते न करणे खूप सोपे आहे. नोव्हेंबरमध्ये आराम करण्यासाठी, सौंदर्य प्रसाधनांसाठी, डॉक्टरांच्या भेटीसाठी आणि इतर क्रियाकलापांसाठी वेळ निश्चित करा जे तुम्हाला तुमच्या चांगल्या स्थितीत राहण्यास मदत करतील. तुम्ही सुट्टीत इतके व्यस्त असाल की तुम्ही स्वतःला लाड करायला विसराल. तुम्हाला जितके चांगले वाटेल तितके तुम्ही आनंदी आणि इच्छुक भावनेने तुमचा वेळ देऊ शकाल. Kumbh Rashi तुम्ही तुमच्या काही दीर्घकालीन ध्येयांवर प्रगती करत आहात, वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही, आणि ते छान वाटते. चार नोव्हेंबर रोजी मंगळ धनु राशीत प्रवेश केल्यानंतर तुमच्या सामाजिक वर्तुळात काही नाट्यमयता निर्माण होते. तुम्हाला एखाद्या मित्राशी कठोर संभाषण करावे लागेल किंवा तुमच्यामध्ये एक शत्रू आहे हे ओळखावे लागेल.
जो तुमच्या हिताचा विचार करत नाही. चांगल्या बाजूने पाहता ही ऊर्जा तुम्हाला तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करण्यासाठी आणि प्रगती करण्यासाठी इंधन देते. तुम्ही तुमचे स्वप्न प्रत्यक्षात आणत आहात. पाच नोव्हेंबर रोजी वृषभ राशीतील पौर्णिमा तुमच्या वैयक्तिक आयुष्याकडे लक्ष वेधून घेते. कदाचित तुम्ही स्थलांतर करत असाल किंवा कदाचित तुम्हाला अधिक आठवणी किंवा भावनिक वाटत असेल. यामुळे कुटुंबातील एखाद्या सदस्यासोबत एक वळण येऊ शकते किंवा कदाचित तुमच्या भूतकाळाबद्दल किंवा प्रिय व्यक्तीबद्दल एखादी महत्त्वाची घटना उघडकीस येऊ शकते. ही ऊर्जा तुम्हाला भूतकाळात रिसेट करण्यास आणि भूतकाळात सोडवण्यास मदत करते. सहा नोव्हेंबर रोजी शुक्र वृश्चिक राशीत प्रवेश करतो तेव्हा ओळख निर्माण होते. तुम्ही वाढ किंवा पदोन्नती स्वीकारू शकता. तुम्ही दीर्घकालीन ध्येयाकडे वाटचाल करू शकता, ज्यामुळे तुम्हाला यशाची भावना मिळेल. तुमच्या महत्त्वाच्या नातेसंबंधांमध्येही महत्त्वाचे विकास आणि टप्पे घडत आहेत. कदाचित तुम्ही एखाद्या प्रियकरासोबत राहण्यास किंवा तुमच्या कुटुंबातील एखाद्या खास व्यक्तीची ओळख करून देण्यास तयार असाल. Kumbh Rashi, तुमच्यासाठी हा एक अद्भुत महिना असू शकतो. सूर्य तुमच्या ताराशक्तीला प्रकाशित करतो, ज्यामुळे तुमच्या कामगिरीची ओळख मिळवणे सोपे होते. चार तारखेला तुमच्या सामाजिक क्षेत्रात मंगळ तुमच्या बाजूने मित्रांना घेऊन येतो, ज्यामुळे तुम्हाला प्रत्येक परिस्थितीत आवश्यक असलेला आधार मिळतो. अचानक तुमचा वरचा उदय शक्य आहे. पाच तारखेला पौर्णिमेला भारतातील सैल भाग संपतो. जर तुम्ही तुमची सुट्टी समजली तर तुमच्या उच्च ध्येयांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी तुमच्याकडे अधिक वेळ असेल. सहा तारखेला शुक्र वृश्चिक राशीत प्रवेश करतो तेव्हा तुमची प्रतिष्ठा प्रेमात पडते, तुम्हाला अजिंक्य वाटू शकते. तर नऊ तारखेला बुध वक्रदृष्टी तुमच्या गिअरमध्ये वाळू टाकू शकते. तुमचे शब्द निष्प्रभ होऊ शकतात, ज्यामुळे इतर निराश होतील. तुम्ही देऊ शकता त्यापेक्षा जास्त आश्वासने देऊ नका. प्रामाणिकपणा खूप पुढे जाईल. तर वीस तारखेला अमावस्येच्या आसपास नवीन नोकरीची संधी शक्य आहे. जर तुम्हाला पातळी वाढवायची असेल तर या दिवशी तुमचा रिझ्यूम पाठवा. एकवीस तारखेला सूर्य धनु राशीत प्रवेश करतो तेव्हा सुट्टीतील कार्यक्रम तुमचे लक्ष वेधून घेण्यास सुरुवात करतात. आता जास्त सुट्टी घेण्याची वेळ आली आहे का? तर कदाचित. एकोणतीस तारखेला बुध राशीची दिशा ठरल्यानंतर तुम्ही कामाच्या बाबतीत सौजन्याने चर्चा करू शकाल किंवा नवीन नोकरीसाठी वाटाघाटी करू शकाल. एकंदरीतच ग्रहस्थिती पाहता Kumbh राशीसाठी नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा महिना वाढ, चिंतन आणि काही सौम्य इशाऱ्यांचे गतिमान मिश्रण घेऊन येतो, कारण काही शक्तिशाली ग्रहांच्या हालचाली तुमच्या चार्टला प्रकाश देतात. तुमच्या आकाशात, विशेषतः तुमच्या करिअर आणि नातेसंबंधाभोवती बरेच काही बदलत आहे आणि महिना उलगडत असताना तुम्हाला तुमच्या ऊर्जेमध्ये काही प्राधान्यक्रमांमध्ये काही बदल जाणवू शकतात.
या महिन्यात करिअर तुमच्यासाठी अग्रभागी आहे. मंगळ आणि बुध दोन्ही तुमच्या वृश्चिक राशीच्या दहाव्या भावात ऊर्जा देत असल्याने तुम्हाला महत्त्वाकांक्षा आणि स्पष्ट धोक्याची लाट जाणवेल. या मोहिमेचा फायदा घ्या, विशेषतः नोव्हेंबरच्या पहिल्या सहामाहीत, कारण तुम्हाला प्रकल्प पुढे नेणे आणि उच्च पदस्थांना प्रभावित करणे सोपे होईल. तर सतरा नोव्हेंबर रोजी सूर्य तुमच्या दहाव्या भावात या शक्तिशाली समूहात सामील होतो, ज्यामुळे तुमची दृश्यमानता आणि नेतृत्व क्षमता आणखी वाढते. जर तुम्ही पदोन्नतीसाठी विचारत असाल किंवा एखाद्या धाडसी विचार मांडण्याचा विचार करत असाल तर सतरा तारखेनंतरचा आठवडा विशेषतः शुभ आहे. पुढे जाण्यास लाजू नका. सत्तावीस नोव्हेंबर रोजी शुक्र तुमच्या दहाव्या घरात प्रवेश करतो, तुमच्या कामाच्या नातेसंबंधांमध्ये आकर्षण आणि राजनैतिकता आणतो. तथापि या घरात खूप तीव्र ऊर्जा असल्याने सोळा ते वीस तारखेच्या आसपास तुम्हाला खूप आग्रही किंवा अधीर वाटू नये याची काळजी घ्या, विशेषतः अशा सहकाऱ्यांसोबत जे संवेदनशील वाटू शकतात. सहकार्य महत्त्वाचे आहे. नातेसंबंधाबद्दल बोलायचे झाले तर महिनाभर तुमच्या पहिल्या घरात राहू म्हणजे तुम्ही चुंबकीय, जरी थोडेसे अप्रत्याशित असले तरी ऊर्जा पसरवत आहात. लोक तुमच्याकडे आकर्षित होतात, परंतु तुम्हाला कधीकधी थोडे अस्वस्थ किंवा गैरसमज देखील वाटू शकतात. तुमच्या भागीदारीच्या सातव्या घरात केतू असल्याने भावनिकदृष्ट्या मागे हटण्याची किंवा अधिक जागा मिळवण्याची प्रवृत्ती असते. जर तुम्ही नातेसंबंधात आधीच असाल तर चौदा ते चोवीस नोव्हेंबर दरम्यान शुक्र तुमच्या नवव्या स्थानावरून दहाव्या स्थानावर जात असताना मुक्त संवाद महत्त्वाचा बनतो. अविवाहित Kumbh राशीच्या लोकांना वेगळ्या पार्श्वभूमीच्या किंवा संस्कृतीच्या व्यक्तीकडे आकर्षित होता येईल, विशेषतः तीन नोव्हेंबर नंतरच्या काळात जेव्हा शुक्र तुमच्या नवव्या भावात प्रकाश टाकतो. मोकळे राहा, पण तुमच्या हेतूंबद्दलही स्पष्ट राहा. जवळच्या भागीदारीत जुने प्रश्न उद्भवू शकतात, त्यांना लपवू नका, तर सहानुभूती आणि ऐकण्याच्या तयारीने त्यांच्याशी संपर्क साधा. आरोग्याच्या बाबतीत बोलायचे झाले तर तुमच्या सहाव्या घरात गुरुग्रह असल्याने आरोग्याच्या समस्या सोडवण्यासाठी किंवा नवीन आरोग्य दिनचर्या सुरू करण्यासाठी तुम्हाला आवश्यक असलेला स्वर्गीय आधार मिळेल. प्रतिबंधात्मक काळजी आणि तपासणीसाठी हा महिना चांगला आहे. आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर तुमच्या दुसऱ्या घरात असलेला शनी आर्थिक शिस्त आणि काळजीपूर्वक नियोजनाची मागणी करत राहतो. हा महिना मोठा जुगार खेळण्याचा किंवा आवेगाने पैसे उधार देण्याचा नाही, विशेषतः पहिल्या तीन आठवड्यात. सतरा तारखेपासून सूर्य आणि बुध तुमच्या दहाव्या घरात प्रवेश करत असल्याने तुमच्या करिअरशी संबंधित उत्पन्नात वाढ होऊ शकते किंवा कदाचित प्रगतीची नवीन संधी मिळू शकते. प्रवास किंवा शिक्षणाशी संबंधित खर्चांवर लक्ष ठेवा. सव्वीस तारखेपर्यंत तुमच्या नवव्या घरात शुक्र ग्रह तुम्हाला शैक्षणिक किंवा साहसी गोष्टींवर खर्च करण्यास प्रवृत्त करू शकतो.
जर तुम्ही गुंतवणूक किंवा महत्त्वाची खरेदी करण्याचा विचार करत असाल तर महिन्याचे शेवटचे काही दिवस अधिक अनुकूल असतात, कारण शुक्र तुमच्या दहाव्या घरात नशीब आणि कृपेचा स्पर्श आणतो. सामान्यतः सल्ला हा महिना महत्त्वाकांक्षा आणि सजगतेने संतुलन साधण्याबद्दल आहे. तुमच्या दहाव्या घरात खूप कृती असल्याने कामात अडकणे आणि तुमच्या भावनिक गरजांकडे दुर्लक्ष करणे सोपे आहे. लक्षात ठेवा की तुमच्या पहिल्या घरात राहू तुम्हाला विखुरलेले किंवा तुमच्या प्रतिमेवर जास्त लक्ष केंद्रित करू शकतो. विश्वास ठेवा की सध्या होत असलेली सर्व वाढ जरी ती तीव्र वाटत असली तरी येणाऱ्या आणखी मोठ्या गोष्टींसाठी पाया रचत आहे. एकंदरीतच Kumbh राशीसाठी हा महिना शुभ असणार आहे.